फार वैतागले शेतकरी आणि फारच आता ते टोकेचे भूमिका घेणारे. काल परवा सुद्धा ते विहिरीत उतरले होते. सोमवारपर्यंत शासनाने दखल घेऊन योग्य भाव जे आहे ते द्यायला पाहिजे.
पिछले 5.5 महीने से जो संघर्ष आंदोलन जो चल रहा है, अनुदान नहीं लेते हुए अपने खुद के बलबूते पे इतनी बड़ी गौ सेवा कर रहे हैं. हमारा संपूर्ण जैन समाज और व्यापारी समाज दिलीप भाऊ राठी जी के इस संघर्ष में, इस आंदोलन में हम साथ में हैं.
दोनदा व्यापारी महासंघांनी, सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व सामाजिक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा म्हणून मार्केटही बंद केलेलं आहे. सोमवारी 4 वाजेनंतर आमचा जो टोकाचा निर्णय ठरलेला आहे तो कुठल्याही परिस्थितीत आम्ही तडीस नेऊ. मंगळवारचा उगवतीचा सूर्य काहीतरी वेगळंच घेऊन येईल.
नांदेड जालना समृद्धी महामार्गासाठी 5.5 महिन्यापासून जे आंदोलन चालू आहे, तर आता शेतकऱ्याची खूप तीव्र भावना झालेली आहे आणि मी कलेक्टरला आणि शासनाला अशी विनंती करतो व्यापारी महासंघातर्फे की त्यांनी एवढी टोकाची भूमिका घेतली की सोमवारपर्यंत काही न घेता आम्ही जीवाचं काही तर काही करणार आहे. तर शासनाने आणि कलेक्टर मॅडमनी शासनाला पाठवून 3-4 दिवसच बाकी आहे, तर त्यांनी यांचा मार्ग सुखरूप काढायला पाहिजे आणि कोणतीही पुढं अप्रिय घटना नाही घडायला पाहिजे, अशी मी व्यापारी समाजातर्फे कलेक्टर मॅडम आणि शासनाला विनंती करतो की आत्ताच आता इथं चर्चेनुसार आम्हाला कळालं की आम्ही आता फार वैतागले शेतकरी आणि फारच आता ते टोकेचे भूमिका घेणारे. काल परवा सुद्धा ते विहिरीत उतरले होते, पण त्याच्यातून ते शेवटी 7-7:30ला तहसीलदार वगैरे DYSP आले आणि त्यांना हे केलं. तर त्यांनी आता अल्टिमेट सोमवारपर्यंत दिलेला आहे. तर सोमवारपर्यंत शासनाने दखल घेऊन योग्य भाव जे आहे ते द्यायला पाहिजे, अशी मी विनंती करतो.
दिलीप भाऊ राठी जी ये निस्वार्थ भावना से, जैसा कि उदाहरण के तौर पे जो करीब 500 गायों की जो गौशाला चला रहे हैं, वो शासन का या किसी भी संस्था का कोई देणगी नहीं लेते हुए, अनुदान नहीं लेते हुए अपने खुद के बलबूते पे इतनी बड़ी गौ सेवा कर रहे हैं. तो इस संघर्ष में, आंदोलन में दिलीप भाऊ का एक निस्वार्थ भावना से जो इस परिसर के जो साधारण परिवार के लोग हैं, शेतकरी लोग हैं, उनकी जो जगह है वो उचित मुआवजा मिलने के लिए जो संघर्ष कर रहे हैं, तो मैं तो यही कहना चाहूँगा कि दिलीप भाऊ के इस शेतकरियों के लिए जो आंदोलन, जो संघर्ष कर रहे हैं, उस संघर्ष में हम हमारा संपूर्ण जैन समाज और व्यापारी समाज दिलीप भाऊ राठी जी के इस संघर्ष में, इस आंदोलन में हम साथ में हैं और हमारे समाज का, व्यापारी समाज का इस आंदोलन को संपूर्ण समर्थन भी हमारा है।
आज सामाजिक कार्यकर्ते हस्तिमलजी बम, व्यापारी महासंघातर्फे अंकुश सेठ राऊत, प्रवीणजी मोहता इथं आले. यापूर्वीही ही मंडळी दोन तीनदा आपल्या आंदोलनस्थळी येऊन पाठिंबा व्यक्त करून गेलेली आहे. दोनदा व्यापारी महासंघांनी, सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व सामाजिक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा म्हणून मार्केटही बंद केलेलं आहे. परंतु जसं आपण नेहमी म्हणतो, किंवा शासन एवढं किंवा शासन करते किंवा मुख्यमंत्री एवढा निष्ठुर कसा असू शकतो हे कळायला मार्ग नाही. त्यांनी आताच आपल्याशी चर्चा केली, त्यांच्याही लक्षात आलं कोण कोण याच्यात कोणाकोणाचा विरोध आहे, कोण करत नाही म्हणून ते होत नाही. त्याच्यातून त्यांनी आता पाठिंबा व्यक्त केलेला आहे. या निमित्तानं एवढंच सांगेल की आता 4 दिवसांना आपण जी भूमिका घेणार आहेत, सोमवारी काही झालं नाही 4 वाजेपर्यंत, आणि त्यानंतर मग कुठलाही निर्णय सकारात्मक असो की कसाही असो तो आम्हाला मान्य नसणार आहे. सोमवारी 4 वाजेनंतर आमचा जो टोकाचा निर्णय ठरलेला आहे तो कुठल्याही परिस्थितीत आम्ही तडीस नेऊ. मंगळवारचा उगवतीचा सूर्य काहीतरी वेगळंच घेऊन येईल. त्यामुळं मला व्यापाऱ्यांच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे, जे कोणी झारीतील शुक्राचार्य आहेत त्यांनी कोणी अडवणूक केलेली आहे स्थानिक स्तरावरील, त्यांनाही सांगतो की असं काही घडलं तर फार मोठा भडका उडेल आणि सगळ्यात जास्त जर काय नुकसान कोणाचं होत असेल तर सामान्य माणूस आणि व्यापाऱ्यांचं. त्यामुळे व्यापाऱ्यांनी आपल्याला या अगोदरही पाठिंबा व्यक्त केलेला आहे. सर्वांनी मिळून अशा लोकांना जाब विचारण्याची गरज आहे. म्हणजे हा कुठल्या दिलीप राठीचा किंवा कोणा एकाचा विषय नाही, हा जवळपास 300-400 शेतकऱ्यांचा विषय आहे. त्यामुळं विरोधाचं राजकारण बाजूला सोडून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वांनी मिळून अशा नेत्यांना विचारणा करण्याची गरज या निमित्तानं व्यक्त करतो.